करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. बऱ्याच दिवसापासून भेटतोय, नवे नवे बरेच दिवस झालं मी माझ्या चॅनलवर कसल्याच प्रकारचा व्हिडिओ टाकलेला नाही. ही धावपळ रोजचीच आयुष्यातली, सतत जा इकडं जा तिकडं, शेती माती नाती ही सगळी जपत जपत असताना या करामती करायच्या आयुष्याच्या जगण्याच्या हे चालूच आहे. आज मात्र मी फार दुःखी आणि उदास आहे. ही उदासी आज सकाळपासूनच वाढत चालली. शब्दच फुटानात, कारण का सांगूशी पण वाटेना. हे दुःख, हे यातना, हा विरह शब्दात व्यक्त करता येत नाही. कारण 22 वर्ष झालं जिच्याशी मी एकनिष्ठ आहे. 22 वर्षापासून आमचं काहीच झालेलं नाही. तसं होतं दोन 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 तीन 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 वर्षाला काहीतरी होतंच. तसं काही न होता आज मात्र ती चालली. 3-3 वर्षांनी ती नव्या उमेदीने नव्या जोमाने यायची आणि आज मात्र ती चालली. याचं दुःख मला अनावर आहे. हे ताटातूट होणं खरंच ही उदासी वाढत चालली. तिच्याशी मी एकनिष्ठ आहे, ती नेहमी मला आधार द्यायची, तिच्यामुळे मी माणसामध्ये बसायचो, चार माणसं मला बोलवायची, या बाबांनो चहा पाणी घेऊ, गप्पा व्हायच्या बसस्थानकावर, ST स्टँडवर, म्हणजे बसस्थानक म्हणजे ST स्टँडवर, हॉटेलमध्ये अनेक युवक मंडळी, अनेक तरुण मंडळी सगळी भेटायची, सर्व वयोगटातील मंडळी भेटायची. त्या निमित्ताने मी त्यांना भेटायचो. आणि ते सगळेच कसे दुरावलेत, कारण ते एकटी एकटीमुळं ती निघून चालली, पण अनेकांचा दुरावा मला आता सहन होत नाही. का कोणास ठाऊक, काही झालं नव्हतं, तिनं अचानक निघून जाणं. मी म्हणतोय ना, असू द्या, झालं गेलं विसरून जाऊ, पण नाही.
तिनं मात्र एकच ठाम निश्चय केला, आता जाते. कारण का, तुम्ही मला लय जपलं, लय जिव्हाळा लावला, लय आत्मीयता, आपुलकी, आपलेपणा आहे, पण आता नाही, मी जाते. अहो काय सांगू तुम्हाला, ती बऱ्याच वेळा इतकी आनंदात असायची, खुलायची, खुलायची नव्हे फुलायची. आणि तिची माझी भेट दररोज सकाळी सकाळी व्हायची हो, सकाळी सकाळी व्हायची रोज. आणि मग ती आणि मी आम्ही दोघंही जायचो, फिरायचो. इतक्या आनंदानं आमचं हे चालू होतं. पण आज अचानक ती चालली, निघून चालली. कारण का, ती पहिल्यासारखी आता फुलतच नाही, खुलतच नाही. तिला किती प्रयत्न सांगितले, किती प्रयत्न, किती आटापिटा केला, तरी ती आता फुलतच नाही. भलता भाव आलाय तिला बरं का, चांगलाच भाव आलाय तिला. ती म्हणती माझ्यासारखं कोणच नाही हो. असू दे, अगं तुझ्यासारखं कुणीच नाही हे मलाही कळतंय, पण एकच विनवणी आहे माझी तुला, तू नको मला सोडून जाऊ. कारण का, हे ताटातूट मला आता सहन होणार नाही. हे रुटीन जे पडलंय, दररोज सकाळी आपली भेट, आणि आज तू चाललीस. अगं जा, या काळजावर दगड ठेवून मी सांगतोय, अगं तू जा, पण तुला या सुदामराव नेवशेसारखा जो सरपंच आहे तो कधी कुठे मिळणार नाही. अगं जा, पण तू मागं वळून बघ. एकदा का तू मागं वळून बघितलं ना, तू पुन्हा माझ्याकडे येणार. हे सगळं जरी झालेलं असलं ना, सगळं माझ्या मनाचंच खेळ. मी मनालाच म्हणायचं होय ती येईल, पण ती आता निघाली. जाऊ द्या, काय तिच्यापाशी आपलं, हं? काय तिच्या वाचून नडतंय का? काय तिच्या वाचून अडतंय का? अहो अडतंयच, नडतंय ना अडतंय हो. हां, कशी जरी असली ना ती, ती माझ्या परपंचाचा आधार होती हो, माझा आधार होती. कशी का असाना ती, तिच्या वाचून मला अजिबात करमत नव्हतं हो. म्हणूनच म्हणतात ना, नाही कुणाचं कुणी, तुझे नव्हे रे कोणी, एकला जाशील प्राण्या माझे माझे म्हणून. अरे सगळं माझं माझं म्हणून इथं सगळं सोडायचं हो. पण तू असं जायलाच नव्हतं पाहिजे होतं. का काय घोडं मारलं होतं मी तुझं, अशीच तू गेली. जा, तू चाललीस, पण एकदा माग वळून बघ. तुला पुन्हा यावंच लागेल. रसिक मित्रो, तुम्ही म्हणताल याला काही येड लागलंय का हो, याच्या डोक्यात फरक पडलाय का हो? हां, सारखाच बडबडतोय, लई दिवसांनी भेटलाय पण असं सारखं त्याचं आहेच रडगाणं. अहो गाणं म्हणण्यापेक्षा रडगाणंच म्हणावं लागेल मला, कारण मी पुन्हा पुन्हा सांगतोय हो, सारखं सांगतोय, ती चालली, तिला थांबवा कुणीतरी. अरे रडतोस काय, ती पुन्हा येईल या आशेवर हस. अहो ती येईल, माघारी येईल. अरे येडा झाला का काय तुम्ही? हां ना, मीच येडा झालो. अरे ती म्हणजे कोण? अरे ती म्हणजे माझी गुलछडी, माझ्या शेतामध्ये असणारी गुलछडी, माझ्या शेतामध्ये असणारे जो निशिगंध आहे, या रोगानं नको नको झालंय तिला, आणि आज तिला काढून टाकली. असू द्या, पुन्हा एकदा आपण नव्या जमाने नव्या दमाने हां ही गुलछडी लाव की, जी माझ्या प्रपंचाचा आधार होती, माझा आधार होती. 22 वर्षापासून मी तिला सोडू शकत नव्हतो. असू द्या, पुन्हा लावू, पुन्हा तिला तोडू मस्तपैकी. आणि मग तुम्हाला काय वाटलं, ह्याचा फार वाटोळच झालं, हे ताटातुटच झाले, ह्याचा चेहरा म्हणजे फार एकदमच हे झाला आहे हो.
भंगार चेहरा यो. हां, निवृत्ती महाराज म्हणत नाही होय तो सारखंच. हे काय भंगरी माणसं आहेत राव, तसंच भंगरी झाले का काही? पण नाही, तसं नाही. अहो ते येन, आपण तिला पुन्हा लावू. त्याच्याकरता रान नीट करून घेऊ. ट्रॅक्टर आता येतोय, त्याची वाट बघू. हां, मस्तपैकी ते सगळे बेणं काढून घेऊ आणि पुन्हा नव्या जमाने नव्या दमाने लावू बरं का. चला तर ट्रॅक्टर येईल आता, तिकडं जाऊ. बघा एकदाची काढून टाकली बरं उचडी. काकऱ्या मारायचं चाललंय. आणि मग हे त्याचं जे गुलछडीचं बियाणं आहे, हे बियाणं हे बघा असं गोळा करायचं. हे बघा, हे असं गोळा करून एका जागेवर टाकायचं आणि पुन्हा नव्या दमानं नव्या जोमानं ती लागण करायची. सगळे ह्या क्षेत्रातलं बियाणं गोळा करायचं, ह्या नारळाच्या झाडाखाली टाकायचं आणि मग नारळाच्या झाडाखाली टाकून पुन्हा नव्यानं ते लावून काढायचं. असे नियोजन आहे.